सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी जे भाविक भक्त आहेत त्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी मी आमच्या New English School Khamgaon and Junior College यांच्या वतीने सहर्ष असं या ठिकाणी साथ हार्दिक असं स्वागत करतो. वारी साक्षरतेची.
खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया. विठ्ठलाला वाहिली फुले. काय वाहिले विठ्ठलाला?
विठ्ठलाला वाहिली फुले.
जे देव भजन करतात ती सर्व देवाची मुले. अन खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया. विठ्ठलाला वाहिल्या तुळशी. काय वाहिले विठ्ठलाला?
विठ्ठलाला वाहिली तुळशी.
जे देव भजन करत नाही ते सर्व आळशी.
वारकऱ्यांना विनंती आहे, दोन मिनिटं एक कार्यक्रम चाललेला आहे, त्याचा आस्वाद घ्यावा.
आणि खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया.
खास आपल्यासाठी, आपल्याकरता कार्यक्रम आहे. क्षणभर विश्रांती घ्या. सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, कार्यक्रमाचा आनंद घ्या. थोडा वेळ थांबा, फक्त फक्त थोडा वेळ थांबा.
विठ्ठलाला वाहिला बुक्का. काय वाहिले विठ्ठलाला? जो देव भजन करत नाही तो मुका. अन खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया. विठ्ठलाला वाहिली पाटी पेन्सिल. काय वाहिले विठ्ठलाला? जो साक्षर होईल तो जीवनात यशस्वी होईल. अन वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, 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 हसत नाचत पंढरीला जाऊया,
हसत नाचत
पंढरीला जाऊया.
सर्वांना रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी. या ठिकाणी सगळेच वारकरी विठुरायाला भेटायला जातात, प्रश्नच नाहीये. आमची शनेश्वर दिंडी सोहळा आहे, अहिल्यानगर क्षेत्र ब्राह्मणवाडावरून आलेली. त्यातील काही वारकरी आणि विशेष सर्व शिक्षक वृंदांचं, शिक्षकेतर कर्मचारी, सहकारी आणि सगळे विद्यार्थी बालगोपाल यांनी या ठिकाणी साक्षरतेची शिकवण आणि स्वच्छतेची, पर्यावरण संरक्षण संवर्धनाचाही वारीच्या समवेत हाही प्रचार आणि प्रसार या माध्यमातून करतायत. कारण पाणी, हवा, स्वच्छता हेच परमात्म्याला आवडणारे खरं भजन आहे आणि या माध्यमातून हा मौलिक संदेश आपण सगळे विद्यार्थी देत आहेत. तर आमच्या दिंडीतले वारकरी या ठिकाणी भजन म्हणून मुलांच्या समवेत पावलीचा आनंद घेत आहेत आमचे नारायणदास महाराज. ज्ञानोबा ज्ञानोबा वा वा ज्ञानोबा. श्री ज्ञानदेव.
Hello hello mic check. Hello hello.
Radha Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha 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 Krishna Radha Radha Krishna Radha Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. खेळ ग खेळ ग फुगडी राधे खेळ ग फुगडी राधे खेळ ग फुगडी, नको जाऊ दूर राधे खेळ ग फुगडी, नको जाऊ दूर राधे खेळ ग.
राधा. माहिती.